नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत इडली मऊसूत अगदी कापसासारखी इडली कशी बनवायची ते. तर त्यासाठी मला मी इथं चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मात्र जाडे हवे आहेत, जे रेशनला मिळतात किंवा तुम्ही दुसरे वापरले तरी चालतील, फक्त जाडे तांदूळ हवे आहेत. अशा पद्धतीने चार वाटी तांदूळ आणि एक वाटी आपल्याला उडदाची डाळ लागणार आहे. एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला उड इडली सॉफ्ट हवी असेल, मऊ लुसलुशीत हवी असेल तर तांदूळाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण जरा कमी घ्यायचं. उडदाच्या डाळीनं इडली ही चिवट होते, म्हणजे चिकट होते आणि जरा त्याला असं चिकटपणा जास्त येतो, म्हणजे असं घट्ट होते. तर त्यासाठी आपल्याला उडदाची डाळ या ठिकाणी एकच वाटी आणि चार वाटी तांदूळ, चार किंवा साडेचार वाटी तांदूळ घेतले तरी चालतील आणि एक वाटी उडदाची डाळ, त्यासोबत अर्धा चमचा मेथीदाणे. हे स्वच्छ धुवून तांदूळ मात्र चार ते पाच पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि उडदाची डाळ ही एकाच पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तांदूळ चार ते पाच पाण्यानं स्वच्छ धुतल्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे सात ते आठ तासासाठी. सात ते आठ तासानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी काढून घेतल्यानंतर ते टाकून द्यायचं आहे तांदळातलं पाणी, आणि जे उ उडदाच्या डाळीतलं पाणी आहे ना ते तसंच ठेवायचं आहे, कारण हे वाटताना आपल्याला वापरायचं आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ वाट वाटताना आपल्याला हे तांदूळ वापरायचं आहे. त्यासाठी एक वाटी पोहे या ठिकाणी घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहेत सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे हे वाटेपर्यंत पोहे आपले चांगले भिजतील. आता आपल्याला पहिल्यांदा वाटताना आपल्याला उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा, कारण उडदाची डाळ ही चिकट असते, आपलं भांडं खराब होऊ नये किंवा जास्त आपल्याला त्रास घासताना होऊ नये म्हणून त्यासाठी ती उडदाची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तांदूळ वाटल्यानंतर ते भांडं आपल्याला स्वच्छ होऊन जातं. अशा पद्धतीने उडदाची डाळ आपल्याला पूर्ण बारीक अशी वाटायची आहे, रवाळ अशी वाटायची नाही, बारीक वाटायची आहे एकदम. आणि ती एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. उडदाची डाळ वाटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत त्याच पद्धतीने, पण तांदूळ वाटताना मात्र रवाळ ठेवायचे आहेत, थोडेसे भरड जशी असते ना त्या पद्धतीने तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ एकदम बारीक करायचा नाही, रवाळ जरा ठेवायचा आहे तांदूळ अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेणार आहे आणि यासोबतच पोहेसुद्धा अशाच पद्धतीने पोहे आणि तांदूळ एकत्र असे वाटून घेणार आहे.
एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण इडली बनवतो तेव्हा इडलीचं प्रमाण, तांदळाचं प्रमाण जास्त घ्यायचं आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण कमी घ्यायचं. आणि जेव्हा तुम्ही इडली शिजायला ठेवता त्यावेळेस इडलीचा इडलीमध्ये कुकरमध्ये तुम्ही जेव्हा पाणी ठेवता तेव्हा पाणी उकळलं पाहिजे कुकरमधलं आणि मग नंतर तुम्ही ते इडलीचं भांडं ठेवू शकता. इडली इडलीच्या कुकरमध्ये इडली जे आहेत ना त्यानंतर तुम्ही ठेवू शकता. त्याच्या अगोदर तुम्हाला पाणी उकळून घ्यायचं आहे कुकरमध्ये. आता सोबतच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. तुम्ही म्हणाल आपण करता वेळी टाकूया, तर तसं नाही. जेव्हा तुम्ही हे बारीक केलेलं असतं फेटायच्या अगोदरच तुम्हाला मीठ टाकायचं आहे हे लक्षात ठेवा. याने काय होणार आहे तर आपलं पीठ छान असं फर्मेंट होणार आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने एकाच डायरेक्शननं हातानं न फिरवता एक चमचा घेऊन चमच्यानं तुम्हाला अशा पद्धतीने पाच ते सात मिनिट असं पीठ फिरवून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. याने आपले पीठ छान असं फुगलं जातं आणि हलकंसं व्हायला मदत होते. पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी छान असं फेटून झाल्यानंतर मी हे पीठ सहा ते सात तासासाठी झाकून ठेवणार आहे. अगदी झाकून ठेवा, फक्त त्यावरती तुम्हाला एक जाड असं भांडं ठेवायचं आहे की जेणेकरून आतमध्ये हवा जाणार नाही, अशासाठी फक्त हे पॅक करून ठेवायचं आहे. आता सहा ते सात तासानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीठ कशा पद्धतीने भिजलेलं आहे. या ठिकाणी हे पहा तुम्ही, एकदम मस्त असं आपलं पीठ हलकं झालेलं आहे. या ठिकाणीच कळतं आपलं इडल्या खूप सुंदर होणार आहेत. हीच खरी प्रोसेस असती इडली बनवण्यासाठी. अशा पद्धतीचं पीठ आपलं छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर हे एक थोडंसंच आता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जास्त इथं फेटून घ्यायची गरज नसते. अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी या पिठाची ठेवलेली आहे. इडलीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं सगळ्या भांड्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून हे लावून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली आपल्या खाली चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने सग संपूर्ण चार भांडी आहेत माझी, ती संपूर्ण भांडी मी अशा पद्धतीने भरून घेणार आहे. तोपर्यंत मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी मी ठेवलेलं आहे. तर ते पाणी उकळलं की आपण ही भांडी कुकरमध्ये ठेवणार आहोत. जेव्हा आपण पहिलं भांडं ठेवू तेव्हा दुसरं भांडं ठेवताना होल आहे ते त्या इडलीवरती आले पाहिजेत आणि इडली त्या होलावरती आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचे आहे. म्हणजे आपली एकाड एक इडली अशी होला होल इडली होल इडली अशा पद्धतीने आपली इडली छान अशी फुगली जाते. तर आठ ते नऊ मिनटानंतर इडली आपली छान अशी शिजलेली आहे. टूथपिक टाकून मी पाहिली तर टूथपिकला इडलीचं बॅटर कुठेही लागलेलं नाही. आणि एक दोन मिनटानंतर थंड झाल्यानंतर मी या ठिकाणी इडल्या काढ काढलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
एकदम मऊ आणि लुसलुशीत इडल्या काढतानाही कसलाही त्रास होत नाही. आणि पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने आपली इडली फुगलेली आहे. कितीही दाबली एकदम स्पॉन्जी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशा पद्धतीने ही इडली झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि आतूनही असं एकदम मऊ झालेले आहे, हलकी झालेली आहे. कुठेही घट्टपणा किंवा चिवटपणा असा इडलीला आलेला नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम मऊ अशी इडली ही सॉफ्ट इडली झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इडल्या ह्या करू शकता. लक्षात ठेवा, फक्त मी जेवढ्या तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत तेवढ्या तुम्ही टिप्स त्या फॉलो करा आणि अशा पद्धतीने इडली बनवा. तर आता आपण यानंतर आपण आता चटणी करायला घेऊया. जी चटणी आपल्याला इडलीला, डोशाला किंवा उत्तप्प्याला उपयोगी पडते ती चटणी आपल्याला करायची आहे. त्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे एक, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, आले एक, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे एक मूठभर, एक चमचाभर साखर आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण आपल्याला मिक्सरवरती छान असं थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं बारीक केल्यानंतर एका आपल्याला बाउलमध्ये हे चटणीचं बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर फोडणीच्या भांड्यामध्ये तेल छान असं तापलेलं आहे, एकदम गरम करून घ्यायचं आहे तेल. त्यामध्ये एक चमचा जिरी, एक चमचा मोहरी, पाच ते सात कढीपत्त्याची पाने आणि दोन सुक्या लाल मिरच्या. अशी छान अशी फोडणी आपल्या चटणीला बसली की समजायचं आपली चटणी अप्रतिम अशी चवीची झालेली आहे. अशा पद्धतीने आपली चटणी खूपच टेस्टी आणि खूपच चविष्ट अशी आपली चटणी झालेली आहे. त्याचसोबत आपली इडली इडली आणि ही चटणी अप्रतिम असा नाश्त्याचा बेत झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम पांढरी शुभ्र कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि चिवट न होता ही इडली एकदम स्पॉन्जी अशी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की या प्रमाणानुसार तुमच्या घरी पण इडल्या करून पहा आणि कशा झाल्या या कमेंट करून सांगा. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा.